महसूल विभागाच्या वतीनं अमरावतीच्या सायन्स कोर मैदानात चार दिवसीय सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. यातच अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी या सांस्कृतिक महोत्सवाला भेट दिली. तर मूकबधिरांच्या आकर्षक सादरीकरणाला भारावून जाऊन त्यांनी हे नृत्य बसवणाऱ्या कोरिओग्राफरला चक्क आपल्या हातातील घड्याळ भेट दिली. या सांस्कृतिक महोत्सवात बुलिदान राठी अपंग विद्यालयाच्या वतीनं मूकबधीर विद्यार्थ्यांनी श्रीराम यांच्या जीवनावर आधारित नृत्य सादर केलं. हे नृत्य पाहून पालकमंत्री चंद्रकांत पाटील अक्षरशः भारावून गेले आणि त्यांनी हे नृत्य करून घेणाऱ्या कोरिओग्राफरला आपल्या हातातील घड्याळ चक्क भेट म्हणून दिली. एवढंच नव्हे तर पुढील वर्षाच्या डी पी डी सीमध्ये या विद्यालयाला अत्यावश्यक वस्तूंसाठी भरघोस निधी आणि पाच लाखांच्या मदतीची घोषणाही केली. पालकमंत्र्यांचा हा दिलदारपणा पाहून उपस्थित प्रेक्षक देखील अवाक झाले. मात्र संपूर्ण कार्यक्रमात चर्चा पालकमंत्री पाटील यांच्या दिलदारपणाचीच होती. त्यानंतर या कार्यक्रमात पार्श्वगायिका बेला शेंडे आणि आनंदी जोशी यांच्या आवाजातील मराठी गीतांनी अमरावतीकर भारावून गेले.
महाराष्ट्राच्या पर्यटन व सांस्कृतिक विभागाने यावर्षी हा निर्णय केला की स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, त्यानिमित्ताने प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक महासांस्कृतिक महोत्सव हा त्या ठिकाणी आयोजित व्हावा, त्यातल्या लोकल कलाकारांना वाव मिळावा.